नमस्कार मित्रांनो, भाग 25वा. मागील घटना. सनम मिसवर्ल्ड बनल्याने सागर कंपनीतून सुट्टी घेऊन सनमचं अभिनंदन करायला आणि तिच्याशी लग्न करण्यासाठी गावी आला होता. पण मॅडमने कंपनीच्या कामानिमित्त आपण काही दिवस बाहेर जाणार असल्याचं सांगून आणि त्यावेळी त्याला लगेच कंपनीत यावं लागेल अशी अट्ट घालून सागरला सनमशी लग्न आणि कंपनी या दोन्हीमध्ये अडकवला होता आणि सागरला सनमशी त्याच्या लग्नाची चर्चा करण्यात अडचण आली होती. कारण सनमशी लग्नाची चर्चा केली तर सनम लगेच लग्नाची डेट फिक्स करणार होती आणि मग त्याचवेळी जर मॅडमने कंपनीत बोलवलं तर प्रॉब्लेम निर्माण होणार होता. आता सागर सनमचं अभिनंदन करायला गवताच्या कुरणात तिला भेटणार आहे, पण सनमला मिळणारा रविकिरणचा त्रास अजूनही वाढलाच होता. आता पुढे आता सनमच्या बाबतीत एवढं होऊनही, म्हणजे सनम सेलिब्रिटी होऊनसुद्धा तिला रविकिरणचा त्रास काही अजूनही कमी झाला नव्हता. आता तर सनम मिसवर्ल्ड झाल्याने रवीकिरण तिच्या चांगलाच मागे लागला होता, पण सनम त्याच्याकडे दुर्लक्ष करते याचा त्याला खूपच राग येत होता. रविकिरणने आपला एक खास मित्र अरुण सनमच्या मागावर ठेवला होता आणि अरुणकडून सनमची प्रत्येक अपडेट त्याला कळत होती. आता तशीच एक न्यूज अरुणकडून रविकिरणला समजली, ती म्हणजे सागर सनमला आज गवताच्या कुरणात भेटणार होता. आता ही न्यूज ऐकून रवीकिरण एवढा चिडला की त्याने आपल्याच घरातल्या काही मौल्यवान वस्तूंची रागाने मोडतोड केली. वास्तविक रविकिरणने सनमचा नाद सोडायला हवा होता, पण काही लोकांची सवयच अशी असते ना की जोपर्यंत त्यांच्या मनावर मोठा आघात होऊन मोठी समज मिळाल्याशिवाय ते आपल्या मनावर नियंत्रण करूच शकत नाही. तसाच हा रवीकिरण. तो आता एवढा चिडला होता की त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. त्याने चिडलेल्या चेहऱ्याने रागातच कुठेतरी शून्य नजरेने पाहत काहीतरी विकृत विचार केला आणि तो घरातून बाहेर आला. रागातच आपल्या कारमध्ये बसला. त्याने कार स्टार्ट केली. रागानेच खडकन गिअर टाकला आणि कार एवढ्या स्पीडने चालवली की त्याचा आता त्याच्या ड्रायव्हिंगवरही ताबा राहिला नाही. कार चालवताना सुद्धा आता त्याच्या नजरेसमोर सनम होती. सनमने वेळोवेळी केलेला त्याचा अपमान, सगळ्या स्टुडंटसमोर तिने त्याच्या कानाखाली दिलेली चपराक त्याच्या नजरेसमोर येताच रविकिरणने रागाने कारचा गिअर चेंज केला आणि त्याची कार स्पीडने धावू लागली. गवताच्या कुरणात एका झाडाखाली सनम सागरची वाट पाहत उभी होती. नेहमीप्रमाणे सागरने तिला एका लहान मुलाकडून निरोप पाठवलाच होता, म्हणून ती धावत येऊन वाट पाहत उभी होती. सागर तिचं अभिनंदन करण्यासाठी पुष्पगुच्छ घेऊन आला होता. सागरने तिला पुष्पगुच्छ देऊन तिचं अभिनंदन केलं. तिला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. पण सनम थोडीशी आता त्याच्यावर नाराज होती, कारण सागर मिसवर्ल्ड स्पर्धेदिवशी तिच्या सोबत नव्हता. सागरला कंपनीच्या कामातून वेळ मिळाला नाही हे सनमने समजून घेतलं आणि आता त्यांची पुढील बातचीत चालू झाली. सागरने तिला सहजच जनरली विचारलं, मग काय सनम, कॉलेज, अभ्यास कसं काय चाललंय सगळं? आता तर तुझं करिअर सुरू व्हायला काहीच अडचण नाही.
त्याच्यावर सनम दचकत म्हणाली, मला कॉलेज करिअर याचं काहीच टेन्शन नाही आहे रे, असं म्हणून ती खाली बसली. आता सागरला तिच्या बोलण्यात थोडा डाऊट आला. सागरही तिच्या बाजूला जाऊन बसला. त्याने तिचा हातात हात घेऊन तिला हळूवारपणे विचारलं, मग आता कसलं टेन्शन आहे तुला? मग तिने मनाशी धीर घेऊन सागरला सांगायला सुरुवात केली. म्हणाली, तो रवीकिरण तो माझ्या मागे लागलाय. अरे मी खूप समजवलं त्याला, त्याला आपल्या प्रेमाबद्दलही सांगितलं, पण तो ऐकतच नाहीये. मला तर खूप भीती वाटून गेली रे, तो माझ्यासाठी खूप वेडा झालाय. असं म्हणून ती त्याला मिठी मारून त्याच्या बाहुपाशात शिरली. सागरने क्षणभर विचार करून तिच्या केसांवरून हात फिरवत तिला समजवलं, अगं सुंदर मुलींच्या बाबतीत अशा घटना घडतच असतात आणि आता तर तू मिसवर्ल्ड झाली आहेस आणि हे असं काहीतरी ना अल्लड मुलेच करू शकतात, ज्यांना प्रेम नको असतं, ते फक्त हवसचे भुकेले असतात. सनम, you don't worry, ignore him. मी सगळं व्यवस्थित हँडल करेन, मी समजवेन त्याला. तो पुन्हा तिच्या केसांवरून हात फिरवत तिला कुरवाळू लागला. ती त्याच्या बाहुपाशातून बाजूला झाली आणि आपल्या उजव्या हाताचा तळवा दाखवत त्याला रडवेल्या चेहऱ्याने म्हणाली, अरे मी या माझ्या हाताने त्याच्या कानाखाली आवाज काढला रे आणि भरल्या क्लासमध्ये सर्वांसमोर, याचंच मला खूप दुःख वाटतंय रे. खरंच सागर, मला त्याचा एवढा मोठा अपमान करायचा नव्हता, पण त्या दिवशी मला त्याचा तसा रागच आला रे आणि मग मीही रागाच्या भरात त्याच्या कानाखाली लावली. खरंच मला त्याची माफी मागायची होती, पण तो माझ्यासमोर आला की त्याची भावनाच बदलते. सागरने सगळं काही तिचं ऐकून घेतलं आणि तिच्याकडे पाहत तिला म्हणाला, सनम तू किती साधी आणि निरागस आहेस ग. एकतर तुला दुसऱ्याला दुःख देताच येत नाही आणि चुकून दिलंसच तर त्याचाही तुला पश्चाताप होतोय. किती भोळी आहेस ग तू. बरं, त्याने तुला त्रास दिला म्हणून रागाच्या भारात तू त्याच्या कानाखाली दिलीयस, that's all. त्यात स्वतःच काय त्रास करून घ्यायचा? सनम खरंच तू भोळी आहेस. अगं कॉलेजमधल्या इतर मुलींच्याकडे बघ. नाही, तुझा स्वभाव आवडलाय मला, तू जशी आहेस तशी चांगली आहेस, I like. पण एक बारीक नजर कॉलेजमधल्या इतर मुलींवर टाकून बघ, बघ त्या कशा बिनधास्त आणि खट्याळ वागतात त्या. बरं ठीक आहे, शेवटी तुझ्या रक्तात ह्या अल्लडपणाचा गुणच नाही आहे, is good. आता सनमला थोडं इन्सल्टिंग वाटलं म्हणून ती म्हणाली, सॉरी सागर, मी खूप प्रयत्न करते रे तसं वागण्याचा, पण मला नाही जमत ते. मी काय करू, मी खूप हॅपी होते रे, फक्त हा रवीकिरण. मग सागरने तिला पुन्हा समजवलं, हे बघ सनम, सावर स्वतःला. अगं कधी कधी असे प्रसंग येतात माणसावर, आणि हे बघ मी आहे ना आता, तू मनाला लावून नको त्रास करून घेऊस त्याचा. तिने पुन्हा त्याला मिठी मारली आणि म्हणाली, सागर आता तू माझ्यापासून कधीही दूर जाऊ नकोस. तो तिच्या हनवटीला हात लावून म्हणाला, नाही जाणार. मग ती म्हणाली, सागर आपण आता लग्नच करून टाकू, म्हणजे हे सगळे विषयच मिटतील. तो म्हणाला, ठीक आहे, पण लग्नाला थोडा उशीर आहे, आपण तुझ्या आईबाबांशी बोलणी करून लग्न ठरवून ठेवू, तेवढ्यात एका कारचा आवाज त्यांच्या कानावर पडला, म्हणून त्यांनी समोर गवतातून येणाऱ्या रोडकडे पाहिलं तर दूरवरून आपल्या कारमधून रवीकिरण येत होता. रवीकिरणचा एक हात स्टेअरिंगवर होता तर दुसऱ्या हातात दारूची बॉटल होती. सागर व सनमला एकत्र बघून रवीकिरणच्या रागाचा पारा खूपच चढला. झाडाखाली बसलेले सागर व सनम उठून उभारले आणि त्या कारकडे पाहतच राहिले. रवीकिरणने गाडी चालवतच दारूची बॉटल तोंडाला लावली आणि ती पिऊन संपवली. समोर या अवस्थेत रवीकिरणला बघून सागर व सनम घाबरले होते. पण आता सनमला धीर देणं सागरचं काम होतं, म्हणून सागर तिला मिठी मारून धीर देत होता. रवीकिरणने धुंद अवस्थेत गाडीचा गिअर चेंज केला आणि त्याची कार सागर व सनम असलेल्या दिशेने जोराने धावू लागली. आता सनम खूपच घाबरली होती. सनम घाबरलेल्या अवस्थेत रडत सागरला म्हणाली, सागर तो आपल्याकडेच येतोय, सागर धाव, आपण पळून जाऊयात, तो आपला जीव घेण्यासाठी येतोय, खूप रागात आहे सागर तो, धाव सागर. मग सागर म्हणाला, नाही सनम, आज काय तो निर्णय होईल, आज काय तो सोक्षमोक्ष लावूनच टाकू. रवीकिरणची कार त्यांच्या जवळ येतच होती. रवीकिरण दारूच्या नशेत काहीही करू शकणार होता, त्यामुळे सनम आता खूपच घाबरली होती. ती कापरायला लागली होती. पण सागर काही जागचाच हालेना. तो क्रोधी चेहऱ्याने जवळ येणाऱ्या रवीकिरणच्या कारकडे पाहतच उभा होता. सनम सागरला हलवत रडत त्याला म्हणाली, सागर प्लीज आपण पळून जाऊ, मला खूप भीती वाटते रे, धाव धाव लवकर, तो आपल्या जवळ यायला लागलाय, प्लीज सागर धाव, सागर प्लीज, माझ्यासाठी तुलाही मरावं लागेल, प्लीज सागर धाव. सागर त्या समोरून येणाऱ्या कारकडे पाहतच तिला म्हणाला, अगं प्रेम केले मी तुझ्यावर, प्रेमात मरण आले तरी बेहतर, जिएंगे भी साथ और मरेंगे भी साथ. सनम रागाने ओरडून त्याला म्हणाली, सागर तुला माझी शपथ आहे, धाव धाव लवकर. आता सागरने थोडा विचार केला, क्षणभर तिच्या डोळ्यात पाहिलं आणि एक नजर जवळ येणाऱ्या रवीकिरणच्या कारवर टाकली आणि तो तिच्या हाताला पकडून तिच्यासोबत धावू लागला. रवीकिरणची कार त्यांचा पाठलाग करतच होती. आता पुढे काय घडणार आहे बघूयात पुढील भागात.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.